मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा. N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
सीईटी आणि नीट परीक्षेमध्ये गैरप्रकार समोर आल्यानंतर आता बुलढाण्यामध्ये टायपिंग परीक्षेत मोठा घोटाळा झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. चिखली शहरातील अनुराधा अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये काल महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने टायपिंग परीक्षा घेण्यात आली आहे. यामध्ये अनुराधा अभियांत्रिकी कॉलेजच्या परीक्षा केंद्रावर एकूण बावीस विद्यार्थी परीक्षेला बसल्याचं त्यांच्या मॅक I D वरून दाखवण्यात आलं. मात्र प्रत्यक्षात या ठिकाणी चौदा विद्यार्थीच परीक्षा देत असल्याचं समोर आलं. त्यामुळे आठ विद्यार्थी हे बाहेरून एका लॅपटॉपवरून परीक्षा दिल्याचं उघड झालं. हा संपूर्ण प्रकार I T शिक्षक गजानन लागे यांनी केल्यानं मान्य केलं. परीक्षा केंद्र आणि बाहेरून परीक्षा देणारे आठ विद्यार्थी ज्या इन्स्टिट्यूटच्या आहेत, हे दोन्ही काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार राहुल बोंद्रे यांचं आहे. त्यावरून शिक्षण विभागामार्फत चिखली पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्यात आली असून संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेमुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून यापूर्वी देखील विद्यार्थ्यांकडून पैसे घेऊन असे प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही.
Three start.
काल दिनांक तेरा रोजी अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेजवर आपल्या संगणकीय परीक्षा त्या ठिकाणी सुरू होती. चारशे तीन नंबरची बॅच चालू असताना मी व्हिजिटसाठी त्या ठिकाणी गेलो होतो. मी व्हिजिटला असतानाच त्या ठिकाणी परीक्षा परिषदेचा जे अध्यक्ष आहे बेडसे साहेब यांचा त्या ठिकाणी व्हिडिओ कॉल आला आणि परिस्थिती त्या सभागृहात किती विद्यार्थी उपस्थित आहेत हे त्यांनी मला विचारलं. त्यावेळेस त्या सभागृहामध्ये फक्त चौदा विद्यार्थी त्या ठिकाणी उपस्थित होते. मात्र मग त्यांनी ऑनलाईनला ट्रॅकिंग केलं तर बावीस विद्यार्थी त्या ठिकाणी लॉग इन झाल्याचे त्यांना आढळून आले. त्यामुळे ते बाकीचे जे आठ विद्यार्थी आहेत ते कुठे बसलेत त्यांचा शोध घेण्यास त्यांनी मला सांगितलं. त्यावेळेस मी तिथल्या सगळ्या ज्या लॅब आहेत त्या सगळ्या शोधल्या, पण तिथे एकही विद्यार्थी दिसला नाही. त्यानंतर त्यांनी जे मला त्या याचे ते जे विद्यार्थी परीक्षागृहात नव्हते त्याचे मॅक I D मला पुरवलेत. त्या आधारावर मी तिथला जो I T teacher आहे त्या I T टीचरला एक नोटीस देऊन त्याला विचारलं की हे मॅक I D कुठे आहेत आणि हे संगणक हे विद्यार्थी कुठे परीक्षा देत आहेत. ॲक्च्युअल ते मॅक I D फक्त त्या ज्या सेंटरचे I T teacher असतात त्यांच्याच ताब्यात असतात आणि त्यांच्याशिवाय ते विद्यार्थी परीक्षा देऊ शकत नाहीत. ज्यावेळेस मी अशा प्रकारची नोटीस त्यांना दिली तर त्यावेळेस त्यांनी कबूल केलं की हे मॅक I D मीच त्या विद्यार्थ्यांना पुरवले होते. या विद्यार्थ्यांनी बाहेर कॉम्प्युटर लॅपटॉपवर वायफायच्या सहाय्याने त्यांनी पेपर सोडवले आहेत हे त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यामुळे असा हा गैरप्रकार त्या ठिकाणी आढळून आला आहे. हा सगळा प्रकार उड आघ उघड झाल्यावर माननीय परीक्षा परिषदेच्या देखील हे लक्षात आल्याने त्यांनी त्या ठिकाणी आपल्याला या परी I T teacher आणि संबंधित विद्यार्थी जे आहेत आणि यामध्ये जर ते काही इन्स्टिट्यूटवाले सहभागी असतील तर त्यावर देखील गुन्हा दाखल करण्यासंदर्भात आपल्याला पत्र प्राप्त झालेले आहे. त्या अनुषंगाने आपली ही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
सर, हे जे अ, इन्स्टि- विद्यार्थी होते बाहेरून परीक्षा देणारे, अ, हे कुठल्या इन्स्टिट्यूटचे आहेत?
हां, ते I T टीचरनीच याबद्दल भाष्य केलं आहे की हे बोंद्रे टायपिंग इन्स्टिट्यूटचे ते विद्यार्थी जास्त प्रमाणात त्यामध्ये होते.
हा Bondre institute कुठला आहे नेमका?
I T
चिखली तालुक्यामध्ये ते इन्स्टिट्यूट आहे. चिखलीचं प्रॉपर ते इन्स्टिट्यूट आहे.
I T teacher जे आहेत त्यांचं नाव काय आहे?
गजानन मोतीराम लागे हे I T teacher म्हणून त्या ठिकाणी त्या सेंटरवर काम करत होते.
ही जी परीक्षा सुरू होती ही कोणत्या इन्स्टिट्यूटवर सुरू होती आणि ती कोणाचं आहे
हे अनुराधा इंजिनियर अभियांत्रिकी महाविद्यालय जे चिखलीला आहे त्या ठिकाणी हे परीक्षा सेंटर होतं.
आणि ती इन्स्टिट्यूट कोणाचं आहे? सेंटर
सेंटर कोणाचं आहे?
नाही, इन्स्टिट्यूटमध्ये होतं. आता ते अभियांत्रिकी
नाही, सेंटर कोणाचं आहे?
संस्था संस्थाध्यक्ष कोण
महाविद्यालय जे आहे
संस्था कोणाची आहे?
आहेत त्यांचे?
ते आता मला डिटेल्स त्याच्यावर सांगता येत नाही अध्यक्ष, पण तिथे ते त्यांची ते जे प्राचार्य आहेत तिथले ननई, ते प्राचार्य होते, त्या प्राचार्यांना सुद्धा मी काल या विषयावर बोललेलो आहे.
असे सातत्यानं गैरप्रकार होत असल्यामुळे आता ते सेंटर रद्द करण्यात येण्याची प्रक्रिया करणार का?
होते का परीक्षा परिषदेत या संदर्भात निर्णय घेईन. कदाचित पुढची परीक्षा त्या ठिकाणी होणार नाही असं.
नाही सर, परीक्षा ठीक आहे, हे तुम्हाला.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते हैं. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.